आता ही भाऊनी कोलबी चालवली आहे, अ, तर दोन मिनटं ते माझ्याशी संवाद साधतात. तर आता ही कोलबी तुम्ही नेली चालवलेली आहे आणि वाड्याला जाईपर्यंत ही कोलबी जिवंत राहते या?
हां, हो, जिवंत राहते.
अ, तरी मग तुम्ही त्याच्यामध्ये गॅसचा उपयोग करता, ऑक्सिजन देता?
हां, गॅस इकडनं भरून देतात.
ओके. आणि तर मग ही तरी पण तुम्हाला काय सांगता येईल का कोलबी किती महिन्यामध्ये लवकर तयार होते?
लवकर म्हणजे सहा ते सात महिने तर लागतातच, पण एक वर्षभर ठेवली तर पाव किलोच्या आसपास जाते.
ओके. हां, आणि मग त्याच्यासाठी
आणि हिला सातशे रुपये रेट भेटतो जाग्यावर जिवंत.
ओके. आणि तुम्ही खाद्य चांगल्या प्रकारे टाकता?
खाद्य त्याला आम्ही कणी टाकतो आणि ही टाकतो, आपले नांगली टाकतो.
ओके, तर धन्यवाद, तुम्ही वाड्यावरून आले आणि माझ्याशी संपर्क साधला.
Thank you.
Welcome. अ, तुमच्या आताशी संपर्क साधला. अ, आपल्याकडे पिसे डॅमला लहान कोलबी जी असते ती तल्यामध्ये सोडण्यासाठी उपलब्ध असते आणि साडेचारशे रुपये पसा. अ, तुमच्याकडे जर वाहन असेल तर तुम्ही सकाळी सहा साडेसहाला इथे पोचू शकता. साडेसहा ते दहा वाजेपर्यंत किंवा मग इथे ज्यांना रिक्वायरमेंट असते ते येतात आणि आपली वाहन घेऊन येतात. अ, तसेच अ, कोलबी जिवंत राहण्यासाठी आपल्याला गॅसमध्ये ती कोलबी दिली जाते पिशवीमध्ये बांधून सेफ्टी जाण्यासाठी. तर अ, खरोखर तुम्ही या आपल्या पिसे डॅमला व्हिजिट करा आणि लहान कोलबी जे बियाणं सोडण्यासाठी तल्यामध्ये तुम्हाला जे रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही येऊ शकता आपल्या इथे. धन्यवाद.
हातात धरून ठेव. किती आल्या? दोन, पाच, पाच पाच दोन दहा.
भाऊ, तुम्ही आता कुठे चालवले? खारबावला वाड्या साईडला चालवले. तर खूप लांबून आलेले आहेत, वाड्यावरून आलेले आहेत आणि स्वतःचा तला आहे त्यांचा आणि कोलबी ही सोडायला चालवले आहे. एक भाऊ किती रुपये पैसा दिला? किती रुपये पैसा दिला? त्यांच्याकडे आहेत का? पसा बोलू किती रुपये दिला? साडेचारशे का? अ, कुठे आहे तुमचा तला? खारबावला. खारबावरून मच्छी आणि कोलबी न्यायला आले आहेत तल्यावर सोडायला. भाऊ, ही कोलबी नेण्यासाठी येतात, त्यांना किती वाजता येण्या यायला लागेल इथे? सकाळी सहा सात वाजल्यापासून. तर अ, पिसे डॅमवर आपल्या इथे कोलबी असते, छोटी कोलबी बोलतात ते, आणि ही तल्यामध्ये सोडली जाते. आणि सर्व आदिवासी बांधव हे रात्री इथे असतात आणि तुम्ही पाहू शकता हे डॅमवर आता पाणी कमी झालेलं आहे आणि त्यांनी पाईपच्याद्वारे पाणी थोडंसं सोडलं आणि त्यानंतर रात्री ही कोलबी आपल्या झोल्यामध्ये पकडतात.
चल आद्या, चल लवकर चल. ना जरा बघ.
आणि ही आता कोलबी त्यांनी एकत्र घेतलेले साडेतीनशे रुपये पाचशेने घेतात आणि नंतर साडेचारशेने विकतात. तर धन्यवाद.